नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पंतनगरमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्र मंडळ यांच्या वतीने वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलन या ठिकाणी संपन्न झालं. 8 फेब्रुवारी व 9 फेब्रुवारी या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी दशावतारी नाटकाचा या ठिकाणी प्रयोग या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते नरेंद्र राणे या ठिकाणी उपस्थित होते. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी महिलांकरिता हळदीकुंकूचा कार्यक्रम तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्र मंडळ घाटकोपर या वतीने स्नेहसंमेलन हळदी कुंकू महिलांचं आहे. तर मालवणची म्हणतात मालवणच घाला, तर मालवणच घालतोय. आम्ही मालवणचे असो हा गारणा घालतो, तर आमका असा कर की आमच्या महिलांना सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि त्यांचं हळदी कुंकू करतात त्यांना चांगलं चांगली बुद्धी दे, मुलाबाळांना सबू दे, त्यांची मुलांना चांगलं सर्व्हिस मिळू दे आणि त्या बायकांना कोण पाया बियान दुखतं त्यांना सगळ्यांना बरा वाटू दे देवा. हा चुकला असला देवा तर त्यांना माफ कर आणि त्यांचा कार्यक्रम हळदी कुंकूचा मजबूतपणा ताकद येऊ दे आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम आनंदाने होऊ दे. होय देवा.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून.
फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. रामेश्वर नारेश्वर कुणकेश्वर, रवळनाथ वेतोबा, मार्लेश्वर लिंगेश्वर हरिहरेश्वर, राजापुरात अवतरता गंगा. भगवती सातेरी भद्रकाली, पावणाई निर्माई भराडी, जाखमाता विठ्ठलाई नवलाई, भैरी भवानी गावदेवी, देवी देवतांका महापुरुषांका करता आम्ही वंदन. देवी देवतांका महापुरुषांका करता आम्ही वंदन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. जांभळा करवंदा पणस काजू, नारळ कोकणीचो बागो, कोकणाची शान जगात मिरवता, देवळचो हापूस आंबो.
टाळ्या जोरदार चालू असून दे.
जांभळा करवंदा पणस काजू, नारळ कोकणीचो बागो, कोकणाची शान जगात मिरवता, देवळचो हापूस आंबो. सुपारीची झाडा कुकमाचो आगू, दारात केळीचो बन. सुपारीची झाडा कुकमाचो आगू, दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्रमंडळाच्या या स्नेहसंमेलनाला जमलेल्या माझ्या बाबांनो, आईनो, आवशीनो, मित्रांनो, बहिणीनो आणि तुमका सगळ्यांका दंडवत. या विचारपीठावर आज शिरसाट साहेब इले असत बा, उशिरा इले असत, आमचे मित्र असत आणि बाकीचे सगळे ताटे साहेब, साळगावकर, मामुणकर, शेलटकर, ही सगळी तुमची पाहुणे मंडळी खंयसर इल्ली आसा.
पण ह्या सगळ्या त्या काय दिसता चित्र तर निर्माण करूसाठी मंडळाचे असंख्य कार्यकर्ते, सगळे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक लोक आणि त्याच्यामध्ये तुमच्या मंडळाचे सरचिटणीस हेमंत जाधव, सचिन मांजरेकर, सगळ्यांची नावं घेतले तर रात्री 12 वाजता आले म्हणून आमचं दैकालो सुरू करा म्हणून त्यात यावा बघानी जावा म्हणून सांगल्यानी अतिशय उत्कृष्टपणे आपण मार्मिक शब्दात सांगितलात.
या कार्यक्रमाला सौ राखीताई जाधव, मुंबई अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील, माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते माजी नगरसेवक भालचंद्र शिरसाट हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच गजानन प्रतिष्ठानचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष गजानन पवार या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे उपविभाग प्रमुख अजित गुजर व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आमच्या विनंतीला मान देऊन तिथे इथं आले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
जिल्हा रहिवासी संघ आपल्या मंडळाच्या वतीने गेले अनेक वर्षे आपण हे संमेलन आपण भरवत असतात आणि त्यानिमित्त आपल्या रहिवाशांना जे शहरात राहतात पण आपल्या जिल्ह्यातले आहेत त्या सर्वांना एकत्रित येण्याची ही संधी आपण उपलब्ध करता. या कार्यक्रमानिमित्त अनेक उपक्रम देखील वर्षभरामध्ये होत असतात आपल्या संघाच्या माध्यमातून आणि हे वर्षानुवर्ष यामध्ये काहीतरी नाविन्य आणावं याच्यासाठी आपण कार्यकारिणी सदस्य जे आहात हे आपण प्रयत्नशील असतात. अगदीच ज्येष्ठांचा सन्मान, महिलांचे विविध कार्यक्रम, त्याचप्रकारे लहान मुलांसाठी विविध उपक्रम हे देखील या ठिकाणी राबवले जातात. आपल्या सर्व कार्यकारिणी सदस्य यांचे आभार मानते की आपल्या माध्यमातून प्रत्येक येणारा वर्ष जो आहे ते आपल्या सर्व परिवारासाठी, आपल्या सदस्यांसाठी काहीतरी नवीन आपण घडवून आणता, त्याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देते. आपण मला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पाटील साहेब मला विचारत होते का हे सगळे सिंधुदुर्गवालेच आहेत का, पंतनगरवाले आहेत का? तर साहेब हे आपले गजानन पवार, अजित गुर्जर असे थोडेसे महाडवाले आम्ही ठेवले बरोबर, बाकी सगळे सिंधुदुर्गवाले आहेत. आणि हे पाटील आहेत म्हणून मला वाटायचं का पाटील खयचो पाटील काय माहीत, तर कणकवली स्टेशनवर माका एकदा भेटलो. हा आपलो हरकुळचो, कणकवली हरकुळचो पाटील असा.
त्यामुळे या विभागाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख सुद्धा सिंधुदुर्गाचे आहेत. इथे 95% लोक सिंधुदुर्गाचे आहेत. एक सुंदर कार्यक्रम. या सर्व कार्यक्रमामध्ये हेमंत जाधव, तुम्ही एवढं सरस आयोजन केलं. एकच कमतरता आपल्याला वाटते आणि ती कमतरता म्हणजे आज गोलतकर साहेब इथे येऊ शकले नाहीत. ज्या गोलतकर साहेबांनी अतिशय मेहनतीने गेले 28 वर्ष हा उपक्रम राबवला, सिंधुदुर्गातील लोकांना एकत्र केला, कार्यक्रम केला. आज प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे आणि ते येऊ शकणार नाही अशी परिस्थिती असल्यामुळे ते इथे उपस्थित नाही. ही एक कमी सोडली तर या कार्यक्रमाला अक्षरशः एकही असा आपण उणीव सांगू शकत नाही. सर्व जे टीम आहे, नवीन टीम आली आहे, मांजरेकर आहेत, घाडीगावकर आहेत, सगळ्या पक्षाचे लोक आहेत, पण पक्षाचे सगळे अभिनिवेश बाहेर ठेवून सिंधुदुर्ग म्हणून सगळे एक झालेले आहेत. आणि सिंधुदुर्ग हा जिल्हा एकाच दिशेने जातो. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम सामंत, भूषण सामंत पण आपल्या सिंधुदुर्गातले, सामंत कोकणातले GSB Gaud Saraswat ब्राह्मण, त्यामुळे तेही सिंधुदुर्गातलेच आहेत, सगळे सिंधुदुर्गवासी आहेत. एक सुंदर कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मंडळ आयोजित 2 दिवसाचा वार्षिक घरगुती स्नेहसंमेलन आपण आयोजित केला. या कार्यक्रमाला मंचावरील माझे भारतीय जनता पार्टीचे मित्र सहकारी बालचंद शिरसाट साहेब, उपविभाग प्रमुख अजित गुजर, माझ्याबरोबर आले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मंचावरील सर्व मान्यवर. व सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे दिसत आहेत ना, तर बोलले हो सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत आणि पंतनगरमधले आहेत, बहुतेक करून घाटकोपरचे सर्व. पाटील म्हटलं का सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही, पाटील म्हटल्यावर मग घाटावरती कुठेतरी, हा मग नाशिक, विदर्भ या पट्ट्यामध्ये. पण मी पण कोकणातला आहे. कणकवली हरकुळ मुसलमानांचा हरकुळ आहे आणि रासमांचा हरकुळ, अशी दोन हरकुळांची घरं आहेत, म्हणजे हे आहेत. तिथे मुसलमानांचा हरकुळ, इथे माझं स्वतःचं गाव आहे. सासरवाडी माझी भोगव्याला आहे आणि सासरवाडी माझी नाही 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 हा. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हे स्नेहसंमेलन आपण इथे गेले 28 वर्ष, आता शिरसाट साहेब बोलले ज्या पद्धतीने 28 वर्ष करतोय आपण, आणि त्याचं खरं क्रेडिट बघायचं गेलं तर सुरेश गोलतकर साहेब. आणि आज ते आपल्यामध्ये म्हणजे आजारी असल्याकारणाने येऊ शकले नाही, त्यांची उणीव जाणवते इथे.
आणि खरोखर असा माणूस सगळ्यांना एकत्र करून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, साहेब मला अभिमान काय वाटला माहिती आहे की बाकीचे सर्व क्षेत्रामध्ये अशी लोक एकत्र येतात, पुण्याचे असतील, विदर्भाचे असतील, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे बघून खरोखर कौतुक वाटतं आपल्याला की आपणही कुठेतरी हे सगळे एकत्र येऊन आपल्याला कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काहीतरी करायचं. आज सर्व पक्षाचे नेते आम्ही स्टेजवरती बसलोय, पण आमची नेतेगिरी गेटच्या बाहेर. आज सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायचं. कॅलिफोर्निया म्हणून आपण या कोकणाकडे बघतोय आणि ते टिकवायचं म्हणून आपल्याला आपल्या लोकांना भाऊबंधांना सांगायचं की बाबा जमिनी विकू नका, आपल्या जमिनी आहे तशाच ठेवा, कारण परप्रांतीय आज कोकणात खूप आले, खूप आले. आज माझी जी सासरवाडी आहे ती समुद्राच्या बाजूला आहे साहेब, पण तिथे सगळ्या जमिनी आज परप्रांतीयांनी घेतली, कारण ते सी समुद्राचा किनारा असा आहे ना की इथं बघितलं तर कोणी आलं तरी तिथे भुरळ पडेल. पण आज तो कोकणातल्या जमिनी आपल्या लोकांनी विकल्या आहे आणि त्याचं जे मूल्यमापन आज आपण करू ना तेवढं कमी आहे. त्यामुळे माझी एक विनंती आहे, मागच्या वेळेलाही मी टेक्निकल शाळेमध्ये बोललो होतो की आपल्या जमिनी विकायला देऊ नका, आपल्या जमिनी आहेत तशाच ठेवा, तर आपलं ते सोनं आहे. त्यामुळे मी आजच्या दिवशी एवढंच सांगू इच्छितो की आज पूर्ण ह्या टीमनी चांगलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या सर्व रहिवाशांना एकत्र करून एक स्नेहसंमेलन आपण करताय. जिथे जिथे काही काही वेळेला गरज लागेल तिथे सुरेश पाटील तुमच्याबरोबर उभा राहील अशी मी इथे आपल्याला ग्वाही देतो आणि आजच्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येवा कोकण आपलो असा, येवा कोकण आपलो असा. नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या पंतनगरमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी मित्र मंडळ यांच्या वतीने आपण पाहू शकता की 2 दिवस सतत या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला काल दशावतारी नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे आज देखील या ठिकाणी शेवट या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कार्यक्रमाचा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. सर, काय सांगाल, सिंधुदुर्ग कार्यकर्ते आपल्याला सोबत आहेत, काय सांगाल, कसा वाटला हा प्रतिसाद नागरिकांचा?
काल 2 दिवस, कालचा दशावतार नाटक आणि आजचा कोकणी सोहळा हा खूप आनंदात आणि जल्लोषात साजरा झाला. आम्हाला नागरिकांचा आणि सिंधुदुर्ग रहिवाशांचा भरपूर प्रतिसाद मिळाला, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकलो. तसेच आमचे जे देणगीदार आहेत, आम्ही जी जाहिरात काढतो स्मरणिका, त्यात जे देणगीदार आहेत त्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. आमचे काही मोठे स्पॉन्सर आहेत, कामगार नेते भूषण दत्त सामंत, तसेच भाजपचे काही मोठे नेते आहेत, त्यांच्यामुळे हे कार्यक्रम आमचे सक्सेसफुल झाले आहेत. सगळ्या कार्यकर्ता शिवसेना असेल त्यांच्या सगळ्यांना आम्हाला सहकार्य लागतं. ही आमची कार्यकर्त्याची जी टीम आहे जी गेली 2 महिने अहोरात्र मेहनत करते या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. आमचं महिला मंडळ आहे, त्यांनीही भरपूर सहकार्य केलेले आहे आम्हाला आणि ह्या सर्वांच्या सहकार्याने आणि योगदानामुळेच आम्ही हा कार्यक्रम असा यशस्वी पार पडला आहे.
कोकण आहे, येवा कोकण आपलो असा.
येवा कोकण आपलो असा, येवा कोकण आपलो असा.
सिंधुदुर्ग आपलो असा.
गोलतकर काही काही काय सांगाल, ह्या कार्यक्रमामध्ये तरुण मुलांनी, युवकांनी या ठिकाणी परफॉर्मन्स केलं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
या सिंधू परफॉर्मन्स केला या आमच्या चेडवांना खूपच सुंदर केला आणि आम्ही आमच्या मुलींका असंच नाचाक शिकवतो. आमच्यापासून सुरुवात केलो आम्ही पहिलं मुली आणि आई, आता आई आणि सुना, सासू आणि सुना अशा आम्ही परफॉर्मन्स करतो आणि खूप छान केला. आणि ह्याच्यात सर्वांनी हे घ्यायचा आणि आपण आपल्या मुलांना पण पाठवा. आम्ही आमचं मंडळ, महिला मंडळ चालूच असतं आणि आमचे डान्सचे प्रोग्राम वगैरे, मंगळागौरीचे प्रोग्राम चालू असतात.